हाय फ्रेंड्स, एकवीस दिवसात मनपरिवर्तन घडवून आणणाऱ्या या मिरर वर्क कोर्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मिरर वर्क हे आत्मप्रेम आणि आत्मस्वीकार यांच्याशी निगडीत आहे. ह्या twenty one days mirror work प्रॅक्टिसचा मतलब हा आहे की ओल्ड बिलीफला चेंज करून सेल्फ लव्हच्या जर्नीमध्ये तुम्ही स्वतःला प्रोग्रेस करायचं आहे. आपण आज बघणार आहोत डे चौदावा, दिवस चौदावा आज आपण इथे बघणार आहोत. तर स्वतःवर प्रेम करायचं आहे. द्वितीय सप्ताहाचे पुनरावलोकन आज आपण बघणार आहोत. मिरर वर्क करण्यातील तुमची प्रगती स्वतःला अधिक वेळ देण्यास आणि आत्मविकासाच्या प्रवासात प्रेरित करण्यासाठी तुम्ही शिकलात त्याचा आढावा आज आपण इथे घेणार आहोत. मला खरंच तुमच्या सर्वांचा खूप अभिमान वाटतो. आज दुसऱ्या सप्ताहाचा अंतिम दिवस आहे. तुम्ही तुमच्या नव्या मित्रासोबत म्हणजेच आरशासमोर आहात. तुमचं जीवन प्रेम आनंदानं भरून टाकण्याचे अनेक मार्ग तुम्ही शिकला आहात आणि त्याचा सरावही करीत आहात. प्रेम, आनंद आणि सर्व चांगल्या गोष्टी जीवनातून तुम्हाला मिळण्यास तुम्ही पात्र आहात. अजूनही कदाचित मिरर वर्क करताना तुम्हाला थोडंसं अस्वस्थ वाटत असेल, कधी कठीणसुद्धा वाटत असेल, कधी तर तुम्हाला मूर्खपणाही वाटत असेल, पण काही हरकत नाही, काही होत नाही. स्वतःबाबत थोडा संयम बाळगायचा आहे आणि जिद्दीनं, उत्साहानं या मिरर वर्कचे नवे नवे व्यायाम, एक्सरसाइज, मनव्यायाम प्रत्येक दिवशी करीत राहायचा आहे. बदल हा कधी कठीण वाटतो तर कधी अगदी सोपा आणि सहजसुद्धा वाटतो. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, हा आत्मप्रेम आणि आत्मस्वीकाराचा आपला हा प्रवास आहे आणि तुम्ही ते करीत असलेले सर्व प्रयत्न हे कौतुकास पात्र आहे. तुम्ही आधीच खूप काही साध्य केलं आहे, प्रयत्नपूर्वक तडीस नेलं आहे, यशस्वीरित्या पारसुद्धा पाडलं आहे. तुम्ही जे बोलता आणि जे करता म्हणजेच तुमच्या युक्ती आणि कृती याबद्दलच्या तुमच्या जाणीवा अधिक तीव्र होत जातात.
त्याचा तुम्हाला उपयोग नाही, फायदा नाही, अशा गोष्टी मनातील विचार काढून यांचा त्याग कसा करायचा हेही सुद्धा तुम्ही ह्या चौदा दिवसामध्ये शिकला आहात. स्वसंवादसुद्धा, स्वतःसोबत जो संवाद आपण करतो आता तुम्ही अधिक लक्षपूर्वक ऐकता, याबद्दलची जाणीव देखील तुम्हाला म्हणजे तीव्र झाली आहे. स्वतःच्या शब्दांकडे अधिक लक्ष देता, शब्द हे काळजीपूर्वक तुम्ही उच्चारता, वापरता, शिवाय शब्द योग्य पद्धतीने वापरून जीवनातील नकारात्मक गोष्टी हद्दपार करण्यासाठी सकारात्मक स्वयंसूचना कशा बनवायच्या हेही तुम्ही शिकला आहात. तुमच्यातील टीकाकारांचं रूपांतर प्रशंसकात करण्याबाबतही तुम्ही कष्ट घेतलेत. हा प्रशंसक म्हणजेच तुमचं कौतुक करतो, प्रशंसा, स्तुती करतो, अभिनंदन करतो. स्वतःमध्ये सकारात्मक स्वतः बदल घडवून आणण्याचा प्रयत्न आणि प्रोत्साहनसुद्धा देत असतो. ही तुमच्यातील खूप चांगली गोष्टसुद्धा आहे. तुमच्या भय भीतीचे तपशिलावर बारकाईने निरीक्षण करून मिरर वर्क करताना तुम्ही जेव्हा त्याविषयी संवाद साधलात तेव्हा तुम्ही त्या सप्ताहातील नवीन धडा शिकत आहात. तुमच्यातील भीती म्हणजेच तुम्ही नव्हे, भीती ही तुमच्या मनातील फक्त एक मर्यादा आहे. प्रेम की भय याची निवड करण्याची संधी तुम्हाला नेहमीच मिळत असते. त्यामधून आपल्याला निवडायचं आहे फक्त आणि फक्त प्रेम. बघा, फक्त ह्या चौदा दिवसात तुम्ही किती नवीन नवीन गोष्टी शिकला आहात. मिरर वर्कच्या या नव्या अद्भुत अनुभवातून जाताना स्वतःला प्रत्येक बाबतीत प्रोत्साहन देणं असंच चालू ठेवायचं आहे. हे नेहमीसाठीच लक्षात ठेवा की सतत तुमच्या सोबतच आहे. आणि एक आपण स्वयंसूचना इथे तुम्हाला म्हणायची आहे, ती स्वयंसूचना मी इथे तुम्हाला सांगणार, म्हणजेच अफर्मेशन, ती सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे. हे वैश्विक शक्तींनो, मी इथे आहे. हा मिरर वर्क कोर्स मला ज्या अद्भुत आश्चर्यकारक गोष्टी शिकवतोय त्या मी अत्यंत खुल्या मनानं ग्रहण करीत आहे. मला तुमचं सहकार्य मिळत आहे. Thank you. ही अफर्मेशनसुद्धा म्हणायची आहे. त्यानंतर आपलं डे मिरर वर्क एक्सरसाइज आपण जे डेली वेमध्ये बघत आहोत तर त्याचंच मिरर वर्क एक्सरसाइज चौदा दिवसाचं बघणार आहोत. चौदाव्या दिवशीचा दर्पणतंत्राविषयीचा मनोव्यायाम. ओके, तुमचा एक लहानपणाचा फोटो घ्यायचा आहे. तुम्ही जेव्हा खूप आनंदात असतानाचा आहे, तो घ्या. फोटो कोणत्याही प्रसंगाचा असू द्या, बर्थडे पार्टी असू द्या, तुम्ही मित्रांसोबत काही मज्जा मस्ती करतानाचा असू द्या, तुमच्या आवडत्या पर्यटन स्थळी तुम्ही असतानाचा आनंदाच्या क्षणाचा तो फोटो असू द्या, काही फरक पडत नाही. पण तुम्हाला एक छोटा लहानपणाचा आनंदी असतानाचा फोटो घ्यायचा आहे. हा फोटो तुमच्या बाथरूम मिररवर मिररवर चिकटवायचा आहे. म्हणजेच आपण जो मिरर वर्कसोबत वर्क करत होतो मिररसोबत म्हणजे आरशासोबत, त्यावर हे फोटो नेऊन चिटकवायचा आहे. हा फोटोतील आनंदी उत्साही मुलांशी संवाद साधा, त्याच्याशी बोला, म्हणजे तुमच्या इनर चाइल्ड. तुम्हाला त्या फोटोतील प्रसंगात आहात तितके तसे आनंदी असावं हे किती प्रकर्षानं वाटतंय हे त्या मुलाला सांगा. तुम्हाला खरोखर काय वाटतं, तुमच्या खऱ्या भावना, मर्यादा या आनंदापासून तुम्हाला काय मागे खेचतंय, सारं सारं बोला त्या मुलाशी मोकळेपणानं, म्हणजेच तुमच्या इनर चाइल्डसोबत बोलायचं आहे आणि स्वतःला स्वयंसूचनासुद्धा द्यायच्या आहे. ती स्वयंसूचना म्हणजे मी अफर्मेशन सांगणार आहे, त्या म्हणायच्या आहे. माझ्या सर्व भय भीतीपासून मुक्त होण्यास मी तयार आहे. मी सुरक्षित आहे. माझं माझ्यातील लहान मुलावर खूप प्रेम आहे. खरंच तू मला खूप आवडतेस. मी खूप सुखात आहे. मी समाधानी आहे. इतरही माझ्यावर खूप प्रेम करतात. ह्या अफर्मेशन स्वतःला द्यायच्या आहेत आणि या स्वयंसूचना म्हणजेच अफर्मेशनचे कमीत कमी दहा वेळा तरी आपल्याला रिपिटेशन करायचं आहे. ओके, तर आपण रोज बघत असतो की रोजनिशीसोबतसुद्धा आपण मनव्यायाम लिहित असतो, लिहून काढत असतो आपल्या जर्नलमध्ये, डेली डायरीमध्ये. तर तेच आज चौदाव्या दिवशीचं आपल्याला लिहून काढायचं आहे. तुमची रोजनिशी जर्नल उघडा आणि तुम्ही सातव्या दिवशी केलेला पहिला मनव्यायाम बघा. त्या दिवशी मिरर वर्क केल्यानंतर तुमच्या भावना, निरीक्षण काय होतं हे लक्षपूर्वक वाचा आणि आता नवीन पानावर एक नवीन सुरुवात करायची आहे. आजच्या दुसऱ्या सप्ताहाच्या शेवटी तुमच्या भावना, निरीक्षण काय आहेत ते लिहून काढा. हे मनव्यायाम एक्सरसाइज करणं आता तुम्हाला खूप सोपं वाटतंय का? आरशात पाहून स्वतःशी संवाद साधणं तुम्हाला आता पूर्वीपेक्षा सोपं वाटतंय का? काय उत्तर वाटतंय, म्हणजे काय उत्तर तुमच्या मनातून येते ते तिथे लिहायचं आहे. लिहून काढा कोणत्या बाबतीत तुम्ही सर्वाधिक यशस्वी आहात, काय करणं तुम्हाला सहज जपून जमून जातं, काय करताना तुम्हाला अडचणी येतात, समस्या येतात, कोणती गोष्टी करणं अवघड जाते, काय कारणं आहेत ते तिथे लिहून काढायचं आहे. ज्या बाबतीत तुम्हाला मिरर वर्क करताना समस्या देतात त्याविषयी सकारात्मक स्वयंसूचना आणि नवीन मिरर वर्क एक्सरसाइज तुम्हाला लिहून काढायची आहे. त्यानंतर आपला मोस्ट इम्पॉर्टंट भाग म्हणजेच मेडिटेशन. आपल्याला ध्यानसुद्धा पाच ते सात मिनटं हळूहळू भा ध्यानाची ध्यानाचा वेळ वाढवून आपल्याला दहा मिनिटापर्यंत करायचा आहे. आणि ध्यानाच्या अगोदर बसताना म्हणायचं आहे, मी फक्त माझी भव्यता पाहू इच्छितो, ही इच्छा व्यक्त करायची आहे आणि आपल्याला आपल्या आत्मशक्तीची जाणीवसुद्धा घ्यायची आहे. तर मी फक्त माझी भव्यता पाहू इच्छितो ही अफर्मेशन तीन वेळा म्हणून आपल्याला मेडिटेशन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही काही मनातल्या मनात अफर्मेशनसुद्धा देऊ शकता. मेडिटेशन करताना तुम्ही खूप सौंदर्यपूर्ण आहात, तुम्ही दैवी, भव्य, विशाल आहात, जीवनात जे काही चांगलं आहे ते ते मिळण्यास तुम्ही पात्र आहात असं म्हणायचं. मी सौंदर्यपूर्ण आहे, दैवी, भव्य, विशाल मी आहे, जीवनात जे काही सर्व चांगलं आहे ते मी मिळवण्यास पात्र आहे असं म्हणायचं आहे. काहीतरी थोडंसं नव्हे, सर्व काही चांगलं उत्तम ते तुम्हाला मिळत आहे. तर तुम्ही मी जेव्हा मी तुम्हाला म्हणते तर तुम्ही मला मिळत आहे असं म्हणायचं आहे. तुमच्यातील दैवी शक्तीची तुम्हाला जाणीव असू द्या आणि या जाणीवेमुळे तुम्ही शांत, स्वस्थ चित्त असा, तुम्ही सुरक्षित आहात याबद्दलची तुम्हाला खात्रीसुद्धा असू द्या. आणि नंतर तुम्ही याच पोजमध्ये दीर्घ खोलवर हळूवार श्वास घेत तुम्ही मेडिटेशन करा. ओके, तर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Universe bless you.